नमस्कार, दाल कोफ्ते कसे बनवायचे हे आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी एका बाउलमध्ये एक उकडलेली मी अख्खी मसूर डाळ चांगली शिजवून घेतली. त्यामध्ये उकडलेला एक बटाटा मॅश करून घेतला. बेसन 2 मोठे चमचे असे भाजून घेतलेत. हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट 1 चमचा घेतलाय. त्यानंतर लाल मिरची पावडर 1 चमचा घेतलाय. गरम मसाला 1 छोटा चमचा घ्यायचा आहे आणि मी थोडीशी धने पावडर टाकून घेतली. चवीपुरतं असं मीठ टाकून घ्यायचं आहे. हे चांगलं चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचं आहे. हे सगळं मिश्रण चांगलं एकजीव झालं की असे आपले चांगले असे कोफ्ते होते तयार. त्यानंतर मी असे छोटे छोटे असे गोळे करून घेतलेत. कढई तापायला ठेवली होती. चांगलं तेल कडकडीत तापलं की त्यामध्ये हे असे छोटे छोटे असे गोळे सोडून द्यायचेत. अगदी हलक्या हाताने असे गोळे सोडायचेत. चांगले सेट झाले की त्यानंतर हे असेच झाऱ्याने उलटपुलट करून घ्यायचेत. म्हणजे सर्व बाजूनी एकसारखे चांगले तळून निघतील. पाहू शकता याला किती छान असा रंग यायला सुरुवात झाली. चांगले असे झाऱ्याच्या साहाय्याने हलवत राहायचे आणि आता एका मी ताटामध्ये असे काढून घेणार आहे. अशाच पद्धतीने मी सर्व कोफ्त्याचे चांगले तळून घेतलेत. त्यानंतर एका कढईमध्ये मी चांगलं तूप घेतलं आहे. एक मोठा चमचा तूप आहे. आता हे तूप चांगलं वितळून द्यायचं आहे. तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालून घ्यायची. पाव चमचा घालून घेतली. मोहरी चांगली अशी तडतडून द्यायची. मोहरीला चांगला वास असतो. चांगली अशी तडतडली की चांगला परतल्यासारखी चांगली परतून घ्यायची.
त्यामध्ये मी पाव चमचाही घातलंय, जिरं घालून घेतलंय. तेही चांगलं असंच तडतडून द्यायचं आहे. याची चांगली फोडणी बसली की त्यानंतर मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला होता, तो घालून घ्यायचा आहे. तोही असाच मंद आचेवर चांगला परतून द्यायचा आहे. चांगला गुलाबी रंग येईपर्यंत चांगला असा परतून घ्यायचा आहे. चांगला परतला की त्यामध्ये टाकायची लाल मिरची पावडर, थोडीशी हळद, अर्धा चमचा हळद घातली, धने पावडर घालून घेतली आहे. हे सगळं तुम्ही चवीनुसार पण घालू शकता. त्यानंतर मी हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट चांगली एक मोठा चमचा घेतली होती. हे चांगलं मिक्स करायचं आहे. हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे असं एकजीव झालं की लगेच टोमॅटो प्युरी घालायची. हे मी छोटे छोटे असे 4 टोमॅटो घेतले ना, त्याची प्युरी बनवली. हे चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे. टोमॅटोला चांगलं असं परतून द्यायचं आहे. असंच मंद आचेवर असं परतवलं की त्याला तेल सुटायला सुरुवात होते. त्यानंतर मी हे 10 ते 12 काजू घेतले, तुम्ही 1 कप भर पण घेऊ शकता आणि हे भिजत ठेवले होते. आता मी चांगले मिक्सरने बारीक करून घेणार आहे. चांगली पेस्ट बनवली. ही चांगली अशी चांगली मिक्स करून घ्यायची आहे. हे चांगलं असं एकजीव केलं की यालाही तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी घातले एक मोठा चमचा कस्तुरी मेथी आणि एक मोठा चमचा गरम मसाला घालून घेतला आहे.
हे चांगलं असं एकजीव करायचं आहे. त्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घातलं आहे, 1 चमचा मीठ घालू शकता. हे चांगलं असं एकजीव करायचं आहे आणि 5 ते 7 मिनटं मंद आचेवर असंच परतून द्यायचं आहे. त्यालाही असं तेल सुटेपर्यंत चांगलं असं परतवायचं आहे. तुम्ही यामध्ये कलर येण्यासाठी काश्मीरी लाल मिरची पावडर पण घालू शकता. तीही चांगली मिक्स करायची म्हणजे चांगला असा कलर येईल आपल्या भाजीला. तेही चांगलं असं परतून घ्यायचं आहे. जेवढी चांगलं असं परतून घ्याल चांगली ग्रेव्ही चांगली टेस्ट ग्रेव्हीला चांगली अशी टेस्ट लागते. त्यानंतर मी 1 वाटी क्रीम घालून घेतलं आहे. ताजं क्रीम होतं ते घालून घेतलं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ते असंच मंद आचेवर चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आणि परतून घ्यायचं आहे. साधारणतः मी 2 ते 3 मिनटं हे चांगलं शिजवून घेतले. मग हे तयार कोफ्ते, ह्या ग्रेव्ही तयार झाली की त्यामध्ये हे कोफ्ते असे टाकून द्यायचेत. आणि असे चांगले एकत्र करून घ्यायचेत आणि असंच मंद आचेवर असा गॅस ठेवायचा आणि काही मिनटं असं शिजवून द्यायचं आहे. आपले असे गरम कोफ्ते असे तयार झालेत.